महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कृती समितीचे सहसंयोजक राजेश सिंह यांच्याकडून मानधनवाढ GR बाबत आली आहे मोठी अपडेट. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांना 5000ची वाढ, मानधनाबाबत मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयाची शक्यता. विविध मागण्यासाठी मागील 8 दिवसापासून आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या निर्धारापुढे राज्य सरकारला झुकावे लागले. अंगणवाडी सेविकांना 5000 तर सहाय्यकांना 3000 रुपये मानधनवाढ करण्याची मागणी महिला व बालविकास विभागाने मान्य केली आहे. याबाबत प्रस्तावास पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळण्याची शक्यता आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास राज्य सरकारच्या तिजोरीत 1100 ते 1200 कोटीचा बोजा वाढणार आहे. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत प्रस्ताव मंजुरीसाठी ठेवल्याचे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले. या प्रस्तावाबाबत सरकार सकारात्मक असून पुढील बैठकीत मान्यता मिळणार असल्याचे सांगण्यात आले. हा प्रस्ताव मान्य केल्यास अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 5000 रुपयाची तर सहाय्यकांच्या मानधनात 3000 रुपयाची वाढ करण्यात येणार आहे. सध्या अंगणवाडी सेविकांना दरमहा 10,000 रुपये मानधन मिळत असून ते 15,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कृती समितीचे सहसंयोजक राजेश सिंह. GR निघेपर्यंत आंदोलन. आम्ही आझाद मैदानावर अत्यंत शांततेने आंदोलन करत आहोत. मागण्याबाबत शासन आदेश GR जारी करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. सरकारच्या तोंडी आश्वासनावर विश्वास ठेवून आम्ही आतापर्यंत अनेकदा संप मागे घेतला आहे. मात्र यावेळी GR हाती येत नाही तोपर्यंत आम्ही सरकारवर अजिबात विश्वास ठेवणार नाही, असे कृती समितीचे सहसंयोजक राजेश सिंह यांनी सांगितले. धन्यवाद.